इथं बघा चहा ठेवलाय आणि इथं बघा यांचं काम काय चालू माहिती आहे का? माझा व्हिडिओ बघायला, <laughs> माझा व्हिडिओ बघत बसलेत. आणि इथं बघा पावाची लादी घेतली चहासोबत खायला. आता एवढी पावाची लादी एवढ्या चहासोबत हे खातायत.
मी एकटा खाणार.
क्यूटशी राजकुमारी ग, हसते तू हसल्यावर, तू तर लई भारी आहे. हसल्यावर माझी खारी रे. संक्रमला विनायक दादा भानवसे यांचं गाणं. संक्रमला डावखीर मला जीव तू लावतोस केवढा, अग जीव तुला लावतोय ग आभाळा एवढा.
भानवसे मारामारीच असते त्यांचं.
<laughs> बघा हे काय म्हणतायत त्यांना.
नीट वाक्य जरा, नीट नीट वाक्य जरा.
याने म्हणतात मारामारीच असते नुसतं.
नवरा आहे ना, चेष्टा करणार, बोट खाली करा. नीट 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 वाक्य जरा, नीट नीट वाक्य जरा.
बघ हे.
हा, फालतू गोष्ट आहे मग. तुझं चुकलं तू मा मा
किती फेमस झालेत माहिती का त्यांनी?
तर मारामारी न फेमस.
<laughs> खरंच मला लय आवडते त्यांची जोडी बरं का मैत्रिणींनो. आणि पूजा ताईंना रडण्याची ऍक्टिंग पण खरंच खूप भारी जमते. यांनी पण त्यांचे व्हिडिओ डेली बघतात, मारामारीचे, रडारडीचे, त्यांना पण आवडते.
त्यांची मारामारी आवडते मला.
खरंच आवडते आम्हाला. <laughs> किती फेमस झाले त्यांना. मानसी नायक यांच्याकडून त्यांना पुरस्कार भेटलाय. खरंच ग्रेट कपल. फक्त रडण्याने इतकं फेमस झालेत त्यांनी. तर प्या चहा, दिलाय चहा. झालं का?
हम्म.
ओ
झालं.
अहो, माझा नाही ऑनलाईन शॉपिंग वरून विश्वासच उडालाय.
आयो.
अहो, फोटो दाखवतात ये येतंय भलतंच.
तर बघा हे असं नवरा माझा ना असं माझा व्हिडिओ बघत बसतात.
कोण आहे ते?
झालंय? कधी?
कसं वाटतं ना आपला आपला व्हिडिओ बघायला.
डॉक्टर नेनेंसाठी एखादं गाणं डेडिकेट करायचं झालं तर कोणतं कराल? बाबाला ना काळं मटण खायची लई तलब आली होती.
आवरा की आव पटपट. तू मोबाईल ठेवा जरा. मोबाईल शिवाय घास सुद्धा गिळत नाही. मी नसले चालल, पण मोबाईल पाहिजे.
ती समोसे घ्या, ती वल्ला पाव राहू द्या. वल्ला पाव खाऊन खाऊन कंटाळा आला नाही का वडापावचं? वडापावचं राहिलेलं पावात मैत्रिणी घरी आणलं तर तिथं बी तेच खाते, तिथं बी तेच खायले. त्यांना म्हणलं जरा समोसे खावा. तर चला मैत्रिणींनो, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खूप सारा प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय. करू बंद?
हो, बाय. चला समोसा खाऊ या.
खाना किती चार आहेत ना आणि काय देतो त्यांना त्यातलं?
पावात लादी.
<laughs> समोसे म्हणला तुम्ही, समोसे तर बाकी ते.
जेवढं खावा तुम्ही खा जरा.
नवरा माझा तसा लय मन मिळव आहे, स्वतःला नसलं तरी चालल पण दुसऱ्यांसाठी खरंच. बघा ते गळलं खाली पडलं, झाडून काढले आता तर.
काय हे असलं असतं काय?
नुसतं सांडा मांडी त्या मोबाईलच्या नादात फक्त, बाकी काय सुद्धा नाही हा.
हा.
त्या मोबाईलमध्ये असं काय आहे ना की त्याशिवाय घासच गिळत नाही. काय आहे बघावं लागतं जरा.
<laughs> तुझ्या मोबाईलमध्ये जे आहे तेच माझ्या मोबाईलमध्ये, काय वेगळं नाही.
माझ्या काय मोबाईलमध्ये?
काय आहे तीच असते मोबाईलमध्ये, काय असते.
मग मला का मोबाईलचा एवढा वेळ नाही जेवताना खाताना पिताना, तुम्हाला काय इतकं वेळ आहे? काहीतरी आहे.
असलंच बायको माझे.
एवढं कसं काय त्याला घेतल्याशिवाय घास गिळत नाही मोबाईलला.
संशय घेत जाऊ नका मित्रांनो, एकमेकावर संशय लय डेंजर गोष्ट आहे.
मी संशय नाही घ्यायली.
मग काय.
राहू द्या, झाडते मी. म्हणून मी रोजच्या रोज फरशी चकाचक पुसून घेते त्याच्यामुळं ना, कारण आमचं लाडू खाताना ते खाली पडतं सांडतं, मग आपलं लक्ष नसतं तरी पण तो उचलून खातेत लेकरं.
त्याच्यामुळं काय
काय आपण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडं नाही बघत बसत, त्याच्यामुळं ना मी रोजच्या रोज फरशी पुसत असते. जरी खाली पडलेलं जरी लेकरांनी खाल्लं तरी पण काय होऊ नये.
याच्या
तर माझा नवरा बघा एवढा विश्वास आहे, मी रोजच्या रोज स्वच्छता ठेवते म्हणून खाली पडलेलं सुद्धा खाते. <laughs>
मी खरं सांगतो, मी पहिला खात नव्हतो.
मग पहिला स्वच्छता नसेल तुमच्या घरात, मी आल्यापासून स्वच्छता आहे. <laughs>
असं काय नसतंय. पहिला शेणा कुडाचे घर होते तरी बी स्वच्छता होते. ही फरशी दिसते आता.
शेणकूट,
पहिला शेणाची घर होते.
मग शेणकूट लागत नव्हतं का त्याला?
खालचं खातच नव्हतं, फरशी आली तरी खात नव्हतं.
<laughs> आता लागले सवय मी आल्यापासून ना. मी काय खालचं बसून खा म्हणते.
खाली पडत नाही, खालचं पडलेलं खायचं.
लय शहाणा, मी नाही म्हणलं तसं.
आज खुशी पण आहे, गम पण आहे, काय करायचं?
रोजच असते आमचं. आमचं ना अर्धा तास खुशी असते, अर्धा तास रडायचं बोंबलायचं असते. गणित बदलते आमचं. हसलं म्हणजे हसलं हसायचं असते, मजा चालू तिथं, आणि बोंबलायलं की मग
संपलंच.
तुम्ही रडवता मला.
मी नाही रडवत.
बायकोला रडवल्यानं काय होतं माहितीये ना?
सगळं तू सांगते तसं करते काय?
आयुष्य कमी होतं.
पतीचं.
नको बाबा, माझं कमी व्हायला पाहिजे, तुमचं नको.
फुल रड लवकर होतंय.
तुम्ही रडा म्हणजे माझं आयुष्य कमी होतं.
माणसं रडल्यावर काय कोणाचं कमी होत नाही, बाया रडल्यावरच कमी होत.
नख बघा कसला वाढवलाय.
फक्त डाव्या आणि उजव्या हाताच वाढवा.
इकडचं बी वाढवलं, दोन दोन हाताचे नख वाढवले ते.
मग कानात खाजवा लागतं.
लाचकन नाही काय आपल्यात? दोन्ही दोन्ही हाताने.
हे इकडचं, हे इकडचं.
<laughs> काय ग बाई.
परत हात धुतो बरं का मी.
नाही होत. खावा नाही तेवढं बी राहिलेलं.
नको. बस. लाडूचं टायमिंग आता संपत आलाय.
तर चला मैत्रिणींनो, बाय. आम्हाला उशीर व्हायला लागलाय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असंच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ.
मी समर्थ.
बाय.
बाय.